नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन रायगडावर मोठ्या उत्साहाने जसं पहिलं साजरं करतात तसं होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना त्या दिवशी राज्याभिषेक झाल्यानंतर त्यांच्या डोक्यावरती म्हणजे त्यांच्या शिरावरती छ छत्र आलं आणि ते छत्रपती झाले. हे छत्रपती याच्यासाठी झाले की जनतेची सेवा करणं, हिंदवी राष्ट्राची राज्याची निर्मिती करणं, इंग्रजांच्या यवनांच्या त्रासाला कंटाळलेल्या जनतेला एक आधार होता आणि त्या पद्धतीने छत्रपती झाल्याशिवाय बाकीच्या गोष्टी करता येणार नाही आणि म्हणून ते छत्रपती झाले. तो उद्याचा दिवस. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाल्यानंतर, सिंहासनाधीश झाल्यानंतर त्यांनी स्वतःचा शब्दकोश बनवला की ज्याच्यामध्ये उर्दू नावाचं जास्तीत जास्त उर्दू शब्द होते ते जाऊन सरळ सोपी मराठी भाषेमध्ये व्हावी अशा पद्धतीने शब्दकोश बनवला. त्यांनी स्वतःच्या राज्यासाठी नाणी काढली, तांब्याची आणि सोन्याची चांदीची जी काय नाणी होती ती व्यवहारात येण्यासाठी त्यांनी तशा पद्धतीने ती नाणी काढली. अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्य निर्माते आपल्या राज्याचे, देशाचे, की त्यांनी हिंदुस्थानमध्ये हिंदूंना जे न्याय मिळाला पाहिजे, त्यावेळेला यवनांचं जे राज्य होतं त्यासाठी जे राज्याची निर्मिती केली त्याला जवळजवळ तीनशे एक्कावन्न वर्ष होऊन गेले. उद्या तीनशे बावन्नावा ज्या राज्या राज्याभिषेक जो रायगडावर झाला होता त्यानिमित्त माझं त्यांना वंदन आहे की ते नसते तर आम्ही नसतो. ही सर्व आमच्या हिंदूंची भावना, त्यावेळच्या रयतेची भावना, ती जी ती तेव्हापासून ते आजपर्यंत सर्व हिंदूंच्या मध्ये ते हृदयामध्ये साठवलेली आहे आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही आमचं दैवत मानतो आणि ते दै दैवताचा उद्या राज्याभिषेक झाला त्याला माझं वंदन असो.